Pune मध्ये मुंढवा केशव नगर भागामध्ये शिरलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. सकाळी सहाच्या सुमारास हा बिबट्या या भागामध्ये शिरला होता आणि इथलं बांधकाम सुरू असलेल्या एका इमारतीमध्ये हा बिबट्या शिरल्याची माहिती तात्काळ अग्निशमन दल आणि वनविभागाला देण्यात आली. यानंतर वनविभाग आणि अग्निशमन दलाचं बचाव पथक यांनी संयुक्तरित्या इथे कारवाई कार्यवाही केली आणि यानंतर जाळी टाकून या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. या अभियानादरम्यान एक जण जखमी देखील झालेला आहे. चार जणांवर हल्ला केला होता, मात्र एक जण जखमी असल्याचं कळतंय.
सहा वाजता मी बघितलेलं एका म्हणजे इथला जो सिक्युरिटी गार्ड आहे ना, त्याच्यावर पहिला हल्ला झाला त्याच्यावर. त्याच्यानंतर तो तिथं थांबलेला, तिथनं तो पळून या बिल्डिंगमध्ये आला होता. त्याच्यानंतर सगळं म्हणजे लोक जमा झालेत. त्याच्यानंतर काय आम्ही सगळं आता फायर ब्रिगेड आलते, मी त्याच्या संगती वरती गेलतो. तर आम्ही पूर्ण सतरा मजले जेवढे होते सगळे चेक केलेत. त्याच्यानंतर आम्हाला कुठे भेटला नाही, पण खाली ते पार्किंगच्या इथं ते एक जागा होती, तिथं तो तिथं बसला होता. पण त्यांनी डायरेक्ट हल्ला केला आमच्यावर, दोघं जणांवर.